नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्य आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू सॉरी या, मला माफ कर, काल ना मी जरा चुकीचंच वागलो, पण आपले मित्र असेच आहेत आणि जर त्यांनी आपल्यासाठी एवढं केलं म्हटल्यानंतर मी त्यांना जर नाराज केलं असतं तर कसं वाटलं असतं. हे बघ हे बघ धूमकेतू, त्यांनी आपल्याला गिफ्ट पण दिलं आहे, अगं मला कपडे दिले, तुला साडी दिली, बघ बरं. आता मात्र मीरा रागानेच ती बाजूला लोटते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, लईच रागवली आहे का? माफ कर ना, सॉरी हा, चुकलं माझं, पण मी काय करणार होतो, तू रागात निघून आली तिथनं, एवढं सगळं त्यांनी केलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, तुम्हाला तुमच्या मित्रांना कोणी काही बोललं किंवा त्यांच्यासाठी काही करायचं म्हटल्यानंतर तुम्ही लगेच तयार असता, हो की नाही? आणि तो घरमालक मला एवढं समद बोलला तरी तुम्हाला काय बी वाटलं नाही. माझा नवरा गप्प बसून राहिला, त्याला काय बी बोलला नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कोण तो घरमालक, काय बोलला तुला, सांग ना धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला अजून आठवतसुद्धा नाही तो काय बोलला होता, एवढे धुंदीत होता ना तुम्ही, काय गरज होती दारू पिण्याची? तुमचे मित्र दारू पित होते ठीक होतं, पण तुम्ही पण लगेच जाऊन दारू प्यायला बसले. तुम्हाला वाटलं नाही की आपली बायको आहे आपल्याबरोबर, कसं तिला एकटीला सोडून दारू प्यावी, ते पण प्यायले तर प्यायले एवढी दारू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू, आम्ही मित्र अशीच पार्टी करतो आणि एवढीच दारू पितो, हो की नाही, मग तूच सांग बरं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग दरवेळेस तुम्ही बायकोला घेऊन जाता का? नाही ना, मग यावेळेस तुमची बायको होती ना, केव्हा कुठे कसं वागायचं ना हे तुम्हाला बिलकुलच समजत नाही. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, ए धूमकेतू किती सहन करू, प्लीज सॉरी गं, मला माफ कर ना गं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मी किती सहन करते तुम्हाला ना, हे माझ्या चेहऱ्यावरती नाही दिसायचे तुम्हाला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय तू मला सहन करते? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अहो तो घरमालक मला एवढं काय बाय बोलला तरी तुम्ही काहीही म्हटले नाही, मला किती वाईट वाटलं असेल, त्यामुळे मी लगेच तिथून निघून आले. तेव्हा आता सत्य विचारू लागतो, हो का, पण काय बोलला धूमकेतू, खरंच मला नाही आठवते, नेमकं झालं काय होतं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे आठवत पण नाही काही, खूप अवघड आहे तुमचा, जाऊ दे, त्यामुळे द्या सोडून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सांग ना काय बोलला तो घरमालक? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही ना इतके दारूच्या नशेत होता, गाणे लावून मस्त जोरजोरात धिंगाणा घालत चिकन खात नाचत होता, ते समजा ठीक होतं तिथपर्यंत, पण मी अशी एकटी बाई तिथे कडाला बसलेली, तो घरमालक आला आणि मला काय बोलला हे मी आता सांगू पण शकत नाही आहे, कारण ते बोलवत पण नाही आहे मला, नको मला नाही बोलायचं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू चुकून बोलला असेल तो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, जाऊ द्या, तुम्हाला ना समजूनच घ्यायचं नाही आहे ना. एखाद्याला जर झोपेतून उठायचंच नसेल तर त्याला जागा करण्यात काय बी अर्थ नसतो. आता मात्र बाहेर सुधाकर भाऊ हे सगळं बोलणं ऐकत असतात, त्यांना खूपच वाईट वाटतं. तेव्हा सत्या म्हणत असतो, अगं धूमकेतू काय म्हणाली तू, मला नाही समजते. मग लगेच मीरा म्हणू लागते, जाऊ दे, तुमच्याशी बोलण्यात ना काही अर्थच नाही आहे, खरंच चालले मी. असे म्हणून आता कपडे घेऊन इकडे मीरा धुणं धुण्यासाठी बाहेर येते. त्याच वेळेस आता बघते तर सुधाकर भाऊ दरवाजातच उभे असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही या ना, मी चहा करते तुमच्यासाठी. तर इकडे आता देविका ते गिफ्ट हातात घेऊन मात्र त्या गिफ्टच्या नादातच गुंगलेली असते. आता तिची मैत्रीण आणि ती कॉफी पिण्यासाठी इथे हॉटेलमध्ये आलेले असतात. तिची मैत्रीण आता तिच्याशी बोलू लागते, पण मात्र देविका मात्र पंकजच्याच विचारात गोंधळून गेलेली असते. तेव्हा तिची मैत्रीण हळूच आता तिच्या हाताला कॉफीचा चटका देते. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं बाई काय करते तू, किती चटका बसला मला. त्यावर आता तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं कुठल्या नशेत आहे तू, कसला विचार करते, आणि हे गिफ्ट हे गिफ्ट ते सारखं बघतच बसली, काय भानगड काय नेमकं. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, मला हे जी गिफ्ट ज्याच्यामुळे भेटलंय ना तो मला खरंच खूप आवडलाय गं, खरंच मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, काय डायरेक्ट लग्न, अगं पण तुला तुझं स्वतःचं पार्लर उघडायचं होतं ना, तुझं स्वप्न होतं ना, मग नेमकं हा स्वप्न मोडणारा कोण आहे त्याचं नाव तरी सांग बरं. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अगं पंकज. तेव्हा लगेच तिची मैत्रीण हसू लागते आणि म्हणते, अरे बापरे, म्हणजे तो ॲक्सिडेंटवाला, आता तर डायरेक्ट प्रेमाचा ॲक्सिडेंटच झाला आहे. तेव्हा आता देविका हसू लागते आणि म्हणू लागते, नाही गं, फक्त प्रेम माझ्या बाजूने, आता त्याला मी आवडते की नाही हे मला माहिती नाही ना. त्यावेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं पण तुझ्या भूतकाळाविषयी त्याला माहिती आहे का काही? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही, मी तसं काही सांगितलंच नाही, तशी वेळच आली नाही अजून, अजून मी त्याला आवडते नाही आवडते आणि मग लग्नाचं आहे ना. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, हे बघ, पण तुम्ही दोघं आत्ताच भेटलात ना, त्याच्या मागच्या आयुष्याबद्दल तुलाही काही माहिती नाही, त्यामुळे डायरेक्ट लग्नावर नको जाऊ देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही, लग्न करणार तर मी पंकजशीच. तर इकडे आता मीरा रवी आणि सुधाकर भाऊंसाठी चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, बाबा घ्या बरं पटकन. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं सत्या कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाहेर गेलेत ते कामासाठी. तर तेवढ्यात निरूपाचा फोन वाजू लागतो, तिथे चार्जिंगला लावलेला असतो. तर आता मीरा पटकन तो फोन काढते आणि निरूपाकडे घेऊन जाणार. तेच निरूपा हॉलमध्ये येते आणि म्हणते, ए फुलवाली, तुझी हिंमत कशी झाली गं माझ्या फोनला हात लावण्याची, तुला किती वेळा सांगू मी माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही हं. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, फोन वाजत होता ना म्हणून तुझ्याकडे घेऊन येत होती ती. त्यावर आता निरूपा म्हणू लागते, काही गरज नाही, मी अजून धडधाकट आहे, मी माझा फोन घेऊ शकते. तर आता लगेच निरूपा फोन उचलते आणि आतमध्ये बोलायला येते. तर आता पारूचा फोन आलेला असतो तेव्हा पारू म्हणू लागते, अगं निरू, तुला एक आनंदाची बातमी द्यायची. मी त्या स्थळाबद्दल बोलले होते की नाही, ते लोक आज पंकजला बघायला येणार आहेत बरं का, त्यामुळे ती सगळी तयारी करून ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय माझ्या पंकजला बघायला येणार आहे? अगं पण मुलीकडे जायचं असतं ना मुलाने, असे उलटे कसे येत आहेत ते इकडे मुलाला बघायला? त्यावर पारू म्हणू लागते, अगं त्यांची एकुलती एक पोरगी सोन्याने मढलेली, किती कंपन्या त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांची पोरगी ज्या घरात जायचे ते घर नेमकं कसं हे बघायला नको का? आणि त्यांना पंकज खूप आवडलाय बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय एवढे श्रीमंत लोक आणि त्यांना माझा पंकज कसं काय आवडला एवढा? त्यांना एखादा श्रीमंत पोरगा नाही भेटला का? तेव्हा पारू म्हणू लागते, अगं तुझा पंकज काय कमी आहे का? त्याच्याकडे किती डिग्री आहे, त्या डिग्र्या दाखवल्या मी त्यांना आणि त्यांना असाच हुशार जावई हवाय. आता मात्र निरूपा खूपच खुश होते आणि ते अरे बापरे, खरंच माझा बाबडे एवढा हुशार आहे ना, किती डिग्री आहे त्याच्याकडे, खरंच बरं झालं त्याला ना हे स्थळ चालून आलं. आणि हो पण मग त्यांना जर त्याच्या पाठीमागच्या लग्नाबद्दल काही समजलं तर? तेव्हा पारू म्हणू लागते, नाही नाही नाही, त्याबद्दल काहीही समजता कामा नये. आणि तुझा तो दुसरा पोरगा तो पण तिथे नसता पाहुणे आले पाहिजे, नाहीतर तो काहीतरी राडा करेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तो नाही नाही, तो नाही थांबणार इथे, माझे फक्त दोनच मुलं आहे, रवी आणि पंकज. तो पनोती कसला आलाय आणि ती डबल पनोती, तिच्याविषयी काय सांगितलं गं पारू, असे निरूपा विचारू लागते. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, अगं तिच्याविषयी सांगितलंय मी, कारण त्यांनी विचारलं धाकट्या भावाचं लग्न कसं काय झालं एवढ्या लवकर, काय करतो तो, तर मग मी सांगितलं त्या दोघांचं प्रेम झालं आणि मग यांनी एका गरीब मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी, म्हणजे थोडक्यात तिचं चांगलं होईल, ती चांगल्या घरात येईल म्हणून यांनीच लग्न करून घेतलंय त्या गरीब मुलीशी, असं सांगितले बरं का त्या डबल पनोतीविषयी, असे पार्वती म्हणू लागते. आता मात्र लगेच निरूपा सुधाकर भाऊंसमोर येते आणि म्हणू लागते, खरंच ग देवच पावला माझ्या पंकजला, बघ अशा डिग्र्या आहेत ना, सोन्याच्या विटीसारखी डिग्र्या पडल्यात त्याच्याकडे आणि याच डिग्र्यामुळे त्याची किंमत वाढली. खरंच कोणी पण विचारत असतं हा तुमचा पोरगा साहेब असेल कुठेतरी, बघ ना किती भारी दिसतो तो आणि किती हुशार आहे. त्यामुळे चल ठेवते मी फोन, लवकरात लवकर या बरं का, कसं आहे ना आता वेळ नाही आहे, सगळी आवरावर करून घ्यावी लागेल. तर आता पंकजही हॉलमध्ये येते.
त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, जा पटकन पंकजसाठी चहा घेऊन ये. आता मात्र लगेच निरूपा आपलं बोल बोलणं थांबवते आणि म्हणू लागते, जाऊ दे, नको आणू, मी आणते माझ्या पंकजसाठी चहा. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही काय बसलायत, तुम्हाला काही कामं नाही आहेत का? चला बरं उठा. तेव्हा सुधाकर म्हणू भाऊ म्हणू लागतात, नाही नाही, मला तर झोपायचं आहे आता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय झोपायचंय? अहो झोपू नका, खूप कामं पडली. आणि ए फुलवाली, सगळं घर स्वच्छ करायचं, फॅन वगैरे सगळं सगळं जिथे धूळ असेल ना तिथे सगळं स्वच्छ करायचं, आज पाहुणे येणार आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण बाईसाहेब मी सगळं स्वच्छ करून ठेवलंय, त्यामुळे कुठेच धूळ नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी सांगितलं ना तुला परत स्वच्छ करायचं, त्यामुळे उलट उत्तर देऊ नको आणि आरशात जाऊन तोंड बघ किती धूळ लागली त्या आरशाला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, मी इतका चकाचक मस्त आरसा पुसते ना की आरशात बघितल्यानंतर खूप भारी वाटलं पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मापातच पुस, नाहीतर आरशात बघून हवेत उडायचे तरंगायचे माणसं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही बाईसाहेब मापातच पुसेल, खरा चेहरा दिसेल एवढंच. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, खूपच बोलायली ग तू, जा जाऊन काम कर. तर आता लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा पण एवढी सगळी तयारी कशासाठी चालू? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बबड्या हे बघ, तुला बघायला मुलीकडचे येणार आहे, बरं झालं बबड्या तू पहिल्या लग्नातून पळून गेला ते. बघ पहिल्या लग्न जर तू लग्न केलं असतं तर तू भिकारी घरचा जावई झाला असता, पण आता आता तू श्रीमंत घरचा जावई होणार आहे. खूप कंपन्या आहे त्यांच्या, स्टीलचा व्यापारच आहे त्यांचा, कंपन्या स्टीलची भांडी बनवण्याचं. एकदा का तुझं लग्न झालं की खूप भांडीच भांडी येतील आपल्या घरात. त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय बोलते तू? तर इकडे सत्या आपल्या मित्रांना म्हणत असतो, खरंच माझ्या आयुष्यात हा धूमकेतून येऊन आदळलाय ना तेव्हापासून माझी नुसती वाट लागली वाट. खरंच हा धूमकेतू वरतून जाताना खूप भारी वाटतो, पण तो जर एकदा आपल्या आयुष्यात येऊन आदळला की आयुष्याची वाट लागलीच समजा. कालपासून डोकं खातोय, माफी मागतोय, पण बोलायलाच तयार नाही. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे तुझी बायको तरी बरी, माझी बायको तर माझ्याशी बोलायला लागली ना मला असं वाटतं कुठेतरी असं लोळत बसावं की काय, इतका त्रास होतो मला, खूप बडबड करते रे. तर आता लगेच तिसरा मित्र म्हणू लागतो, पण माझी गर्लफ्रेंड खूप चांगली, खूप गोड बोलते हा प्रेमाने. त्यावर आता सत्या म्हणू लागतो, हो का, खूप गोड बोलते ना, मग एकदा लग्न होऊ दे, मग कळेल बायको काय असते ते. याच्यामुळे मला लग्नच करायचं नव्हतं. त्यानंतर इथे सुधाकर भाऊ म्हणत असतात, अगं निरूपा हे सगळं करण्याची काय गरज आहे, तुझ्या पोराकडे धड जॉब नाही, काय सांगणार आहे त्या मुलीकडच्यांना? आणि पहिलं सगळं त्याचं काय, पहिल्या लग्नाचं असं पळून गेला ते सांगितलं का त्यांना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्यांना हे सगळं सांगण्याची काय बी गरज नाही आहे, हो सांगून ठेवते.
त्यामुळे सगळ्यांनी दोन वाजता तयार राहायचं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मामा, बाबा बोलतायत ते अगदी बरोबर आहे. हे सगळं लग्न वगैरे आत्ता करण्याची गरज नाही आहे गं, अजून मी सेटल पण झालेलो नाही आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ पंकज, तुला लग्न झाल्यानंतर जॉब करण्याची गरजच पडणार नाही, कारण तू सगळ्या कंपन्या सांभाळणार आहे त्यांच्या. त्यामुळे मी तुझ्या भल्यासाठी सगळं करते, म्हणून तू गप्प बैस आणि सांगन तेवढंच कर. आणि फुलवाली, तुझा तो नवरा नाही येणार ना घरी? त्याला सांगून ठेव घरी येऊ नको. कुठे गेलाय तो? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मला काय माहिती, मला सांगून नाही गेले. तर आता लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, आणि हो, या मीराबद्दल त्यांना काही सांगण्याची गरज नाही आहे. या सत्या आणि मीराचं प्रेम प्रकरण होतं म्हणून लग्न लावून दिलंय असं सांगितलेलं आहे त्यांना, त्यामुळे जास्त कोणीही काही बोलायचं नाही. तेवढ्यात आता मीरा लगेच जोरदार दिशी आपल्या हातातील ताट खाली पाडते. आता मात्र लगेच निरूपा रागाने बघू लागते, आणि दे अगं त्या भांड्याला काय करते तू, भोकं पडतील ना अशाने, टिचरे पडतील सगळे, भांडी फुटून जातील माझी, असं वागणूक आहे का तुझी? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई आता याचं लग्न होणार आहे ना, आणि स्टीलची कंपनी आहे ना त्यांची, मग खूप स्टीलचे भांडे येतील आपल्याला, नका काळजी करू, जाऊ द्या फुटलं तर फुटू द्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए खूपच बोलायला लागली की तू आजकाल, चल जा सगळं काम आवरायला घे आणि पटापट सगळी कामं झाली पाहिजे ना. आणि हो, आज मस्त गोडाचा शिरा बनव आणि बटाटवडे कर, आणि हो त्याच्यासोबत भजे पण कर, म्हणजे सगळं कसं असं मस्त झालं पाहिजे. पहिलं इम्प्रेशन ना असं भारी फुल पडलं पाहिजे मस्त, म्हणजे कसं पंकजचं लग्न जमूनच जाईल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या घरी आलेला असतो, तर पाहुणेही आलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हा फुसक्या का तयार होतोय, म्हणजे याला बघायला पाहुणे येणार आहे का? आता मात्र सुधाकर भाऊ आणि मीरा त्याला रूममध्ये थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता पारू हळूच सत्याचं बोलणं ऐकत असते. तेव्हा सत्या म्हणत असतो, अरे बाप तू काय करतोय, जाऊ दे ना मला, अरे तो पुन्हा एका पोरीला फसवायला चाललाय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणत असतात, हे बघ सत्या, त्यांना काय करायचंय, काय गोंधळ घालायचं ते घालू दे, तू नको जाऊ. पण मात्र आता सत्या सगळ्या पाहुण्यांसमोर पंकजची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.